हे बघ, हे बघ, हे हे तुझा असं कुजलेला माल.
तुमच्या समोर मग कशा काय खराब निघाल्या?
हा हा हा, इकडे दे, इकडे दे.
कर.
थांब रे, ए गप रे. हे बघ, हे बघ, हे हे तुझा असा कुजलेला माल.
तुमच्या समोर मग कशा काय खराब निघाल्या?
हा हा हा, आणि तू मला मला सांगतो पा
पण पण पावसाळ्यात ते हे असताना भिजून झालंय ना दादा.
पावसाळ्यामध्ये जर तुम्ही फ्रीजमध्ये जर ठेवता मेडिकल पण तुमचं असंच खराब असतील म्हणजे.
पावसाळ्यात झालंय ना ते, पावसाळ्यात झालंय ना. तुझ्या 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 मेडिकलमध्ये पाऊस पडतोय ना, तुझ्या मेडिकलमध्ये पाऊस पडतोय.
पण समोरून माल येतोय ना दादा.
ठीक आहे,
अरे समोरून माल येतो पण तुम्ही फ्रीजमध्ये गोष्टी ठेवता ना, मग फ्रीजमध्ये तुमच्या कशा काय गोष्टी खराब होतात?
पण आता रिप्लेस करून देतोय दादा मी काय कसं का
रिप्लेस ते खाल्ल्यानंतर रिप्लेस तुम्ही करणार म्हणजे अर्धा माणूस मेल्यानंतर तुमच्याकडे गोळ्या घ्यायला येणार तेव्हा तुम्ही रिप्लेस करणार.
दादा, आता तुम्ही वा गो- गोष्टीचा वाद वाढवत नाही हो.
वाद ना वाढवत आहे.
गोष्टीचा वाद म्हणजे तुम्ही बोलताय कसे काय मग समोरच्याला?
ह्या गोष्टी तू क्लिअर कर, ह्या गोष्टी क्लिअर कर.
काय करू आता ह्या गोष्टीचा?
तुला तू मला काय बोला, पैसे रिटर्न करतो. पैसे रिटर्न नाही पाहिजे तुम्हाला, पैशाचा विषय नाही काढले केलेला आहे. हे लोकांच्या जीवाशी खेळतोय तू, समजलं?
अरे पण दादा, ते लोकांचे पण रिप्लेस मी लगेच करून दे.
हा, लोकांच्या जीवाशी खेळतोय तू.
ही घटना आहे कात्रप परिसरातील बदलापूरच्या महालक्ष्मी मेडिकलमधली. एका नामांकित कंपनीच्या चीजमध्ये अळया निघाल्याची घटना घडली आहे. फ्रीज बंद असल्याने या मुदत न संपलेल्या चीजच्या बॉक्सला बुरशी लागली होती आणि त्यातूनच या चीजला देखील अळ्या लागल्या होत्या. कात्रप परिसरात राहणारे राष्ट्रवादी काँग्रेसचे कार्याध्यक्ष प्रणेश साळवी यांनी हा चीजचा बॉक्स विकत घेतला होता. घरी गेल्यानंतर त्यांनी या चीजमधले काही तुकडे खाल्ले सुद्धा. नंतर प्रकार लक्षात आल्याने तातडीने मेडिकलमध्ये धाव घेत त्यांनी मेडिकल चालकाला जाब विचारला. मात्र मेडिकल चालकाने आधी त्यांना उडवाउडवीची उत्तरं दिली. नंतर कॅमेरासमोर बोलताना मेडिकल चालकाने त्याची बाजू मांडत मुदत न संपलेलं उत्पादन असून त्याला फ्रीजमध्ये बुरशी लागली होती, तो प्रकार आमच्या लक्षात आला नाही असं ते म्हणाले. मात्र असं असलं तरी मेडिकलसारख्या दुकानात जर इतका घाणेरडा प्रकार घडत असेल तर औषधी नेमकी घ्यायची कोणाच्या तरी भरोशावर, असा प्रश्न उपस्थित केला जातोय. या मेडिकलमध्ये कोणत्याही प्रकारची स्वच्छता दिसत नव्हती. कॅमेरामध्ये देखील मेडिकलच्या बाहेर ठेवलेल्या पाण्याच्या आणि शीतपेयाच्या बाटल्या पडलेल्या दिसल्या. त्यामुळे नक्कीच हे मेडिकल चालक नागरिकांच्या जीवाशी खेळतात का, असा संतप्त सवाल या माध्यमातून उपस्थित केला जातोय. मेडिकलवर ड्रग इन्स्पेक्टर, अन्न औषध प्रशासन, एफ डी आय आणि एफ एस एस आयच्या माध्यमातून कडक कारवाई करण्यात यावी अशी मागणी राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रणेश साळवी यांनी केली आहे. काय सांगाल, आपण थोडा वेळपूर्वी या ठिकाणातून चीज विकत घेतलं होतं दुकानातून, मेडिकलमधून, आणि काय नेमका आपल्यासोबत प्रकार घडलेला आहे?
मी थोड्या वेळापूर्वी आलो, ह्यांच्याकडे चीज मागितला, तर चीज ओपन केल्याच्या नंतर मला असं समजलं की ह्याच्यामध्ये तुम्ही बघू शकता, हा चीज मीच घेऊन गेलेलो होतो.
आपण बघू शकतो की याच्यामध्ये ह्या आळ्या आहेत.
ह्या चीजमध्ये आळ्या पडलेल्या आहेत. आणि जेव्हा मी ह्यांच्या मेडिकलमध्ये पुन्हा आलो की बाबा हे बघा हे काय प्रकारचं आहे, मला काय बोलतायत की तुम्ही तोंड बंद करा, तुम्ही आवाज करू नका, आवाज आवाज करून बात करू नका. मी त्याला तेच सांगितलं, म्हटलं मी आवाज न करता मी प्रसारमाध्यमाच्या बाबतीत बा बाजूने मी तुझ्यापर्यंत पोहोचणार आणि जे काय बोलायचं ते आता तू डायरेक्ट
एका नामांकित कंपनीचे हे प्रोडक्ट्स आहेत, त्याची डेट जी आहे लांब आहे, मात्र याला बुरशी आलेली, काय कारण असावं आपण विचारलं का त्यांना?
विचारलं ते सांगायला तयार नाहीत. बोलतात कंपनीला तुम्ही विचारा म्हणून.
मी रिप्लेस करून देतोय दादा, त्या गोष्टीत हे नाही.
बोलता कंपनीला विचारा, रिप्लेस करतो, तुमचे पैसे रिटर्न होतो. अरे माझे पैसे साठ रुपयाने काही मोठा होणार नाही, पण नंतर हेच जर कुणी लहान मुलांनी खाल्लं असतं त्याला काय केलं असतं?
तुम्ही खाल्लंय का हे?
मी खाल्लं ना, मी थोडंसं तुकडा चावून बघितला, पण मला जेव्हा ओपन केल्यानंतर असं दिसण्यात आलं की बाबा हे पूर्ण खराब आहे आणि हे जी टेस्ट पण कडू कडू लागते.
खाल्लंय.
मी एवढं पण त्याला बोललो पूर्ण टेस्ट कडू आहे याची, तुम्ही ही तू जरी खाऊन बघ बघ जरा.
ऐका ना, तुमच्याकडचं हे प्रोडक्ट होतं, काय नेमका याचा प्रॉब्लेम झाला?
हे पाण्यात भिजल्यामुळं थोडंसं हे याच्यात हे झालंय, दुसरं काहीच नाही आहे दादा. एक्सपायरी वगैरे प्रत्येक गोष्ट लॉंग. आणि ते पण आले ना तर मी त्यांना बोललो ते दुसरे पण घेतलेले ते पण घेऊन या, तर मी एकदा सगळे रिप्लेस करून देतो की खराब झालेलं असेल तर ते म्हणलं असं वेस्टेज नाही जाणार कोणाच्या हात दुसऱ्या हात.
पण मग तुम्ही चेक नाही करत का प्रोडक्ट्स रेग्युलर?
सर आता हे I know, हां बराबर आहे, पण हे घेऊन गेलेले ना तेव्हा एकदम फोडलेलं वगैरे नव्हतं दादा, पॅक टू पॅक होतं की नव्हतं आतमधनं?
कारण हे मेडिकल आहे आणि D आयने जर अशा गोष्टी बघितल्या तर मोठी कारवाई होऊ शकते.
पॅक होतं पण पॅकच्या आतमध्ये काय आहे?
पण आतमधनं फोडून फोडून कसं फोडून कसं बघणार?
पण आता हे ओ आर एस वगैरे जे आहेत, ओ आर एस वगैरे जे आहेत त्याला पण मॉइश्चर आलंय,
हे पण अजून पॅक आहे, आपण असं.
अरे पण तू मला सांग, ही लस्सी आहे, या लस्सीचं काय राहिलंय का?
मोठ्या प्रमाणात मॉइश्चर आलंय.
तिचा जीव तर राहिलाय. तू हे पी, तू पी, धर थांब ना, ऑन कॅमेरा मी दाखवतोय, त्याला पियायला देतोय. पी रे बाबा, धर. आणि काय झालं तुला तर जबाबदार आम्ही नाही आता.
हां हां,
मेडिकल तुझं आहे, प्रोडक्ट तू विकतोयस, हे लक्षात घे.
कारण का ही सील पॅक असल्यामुळं
नक्कीच आपण जर बघितलं तर या ठिकाणी मेडिकलमधून हे चीज जे आहे ते विकलं गेलेलं आहे.
तो बघा त्याला, तो खड्डा बघा कशाने पाडतोय त्याला ते.
मॉइश्चर मॉइश्चर या ठिकाणी
आता ही क्ला याच्यात हे
अरे बा, ही
पडलं, त्याच्यावरती मॉइश्चर
चुकले पण
गोष्ट तुला समजायला पाहिजे ना.
आलेलं होतं आणि त्यानंतर हे चीज जे आहे ते पूर्णपणे खराब झालं आहे.
एवढे तर मी समजतोय ना दादा, म्हणून तर मी लगेच मग बोललो हे बघ.
या मुलं नागरिकांनी ते चीज खाल्लेलं आहे, मात्र त्यामुळं यांच्या आरोग्याला कुठला धोका नसला तर या लहान मुलांनी जर खाल्लं असतं तर कुठेतरी धोका निर्माण झाला असता असं त्यांचं म्हणणं आहे.
दादा तुम्ही पण ही टेस्ट करू शकता, एकदम परफेक्ट आहे. पी तूच बाबा. हे बघ, नाही तूच हे पिऊन तर बघ, ॲज अ परफेक्ट आहे.
त्यामुळे नक्कीच मेडिकल मधून असे प्रोडक्ट्स विकताना काळजी घेणं गरजेचं आहे आणि नागरिकांच्या आरोग्याचा प्रश्न या ठिकाणी निर्माण झाला होता. मात्र त्यांनी देखील सांगितलं की आमच्या इथे तो ओल पडली आणि त्याला मॉइश्चर आल्यामुळे तो प्रोडक्ट खराब झालेला आहे, ते रिप्लेसमेंट करून द्यायला तयार आहेत, मात्र हा चीज जो आहे तो खाल्ला गेलेला आहे. त्यामुळे आता यांच्या आरोग्याला काही होऊ नये असं त्यांच्या म्हणण्यावरून म्हणणं आहे. काय सांगाल, काय मागणी कराल प्रशासनाकडे?
माझ्या आरोग्याला जर काय झालंच तर पहिले मेडिकल, नंतर पहिले पहिले तर मी कंपनीला हे करणार, ब्लेम करणार आहे. कंपनीने जर व्यवस्थित प्रोडक्ट बनवले तर ते व्यवस्थित सेल करतील. हे लोक डोळे बंद करून प्रोडक्ट घेतात, म्हणजे बाबा ह्यांना माल विकायचा आहे ह्या हिशोबाने हे लोक माल घेतात, ठीक आहे. पण त्या मालाच्या आतमध्ये काय किडे आहेत, मुंग्या आहेत, आळ्या आहेत, आम्ही खायचे का? फक्त पैसे आम्हीच द्यायचे आणि आम्ही सडलेलं अन्न खायचं.
काय आता मागणी काय कराल तुमची?
मागणी आमची हीच आहे की बाबा तुम्ही व्यवस्थित काना
तर ते तर हात जोडून
सगळे प्रोडक्ट चेक करून
डोळा काना डोळा न करता व्यवस्थित सगळ्या गोष्टी हाताळायच्या.
मी घ्या.
मेडिकल आहे, आपण सगळेजण येतो ना आजारी पडल्यानंतर मेडिकलमध्ये येतो, विश्वासाने येतो,
विश्वासाने येतो यांच्याकडे.
आता तुमच्या समोर हे मी पिऊन बघितलंय तरी.
गोळ्या घेणं, खाणं, बोला. आपण लहान मुलांना इथून चीज वगैरे, आपण चीज कशा, आपण मोठे नॉर्मली खातो चीज, बरोबर आहे. लहान मुलांना आपण जास्त चीज खायला घालतो. हे जर न बघता जर आपण मुलाच्या हातामध्ये दिलं, मुलाने तोंडामध्ये टाकलं असतं, काय झालं असतं?
आपण जर बघितलं तर मेडिकलमध्ये अ, थोडीशीही स्वच्छतेबाबत दिरंगाई चालत नाही, मात्र या ठिकाणी एक प्रकार घडलेला आहे, त्यामुळं न नक्कीच सर्व मेडिकल चालकांनी याची काळजी घेतली पाहिजे.
म्हणून माझ्यासाठी बोललो की एक्सपायरी पण काढून ठेवलेले आहे. तुला एकही एक्सपायरी नाही, जे बाहेर असतात त्या दुकानाच्या बाहेर ठेवलेले असतात.
कॅमेरामॅन रेणुकासह अजय जोशी, Rajyamajha News, बदलापूर.